रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यामधील जावदा येथे दोन दिवसापासून सुरू असलेल्या वादळी वाऱ्यामुळे केळी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या झालेल्या अवकाळी वादळी वाऱ्यामुळे रणजित गिरासे यांच्या शेतातील तब्बल चौदाशे ते पंधराशे केळींच्या झाडाचे नुकसान झाले आहे. प्रशासन आजतागायत पंचनामासाठी आले नाही, त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी या झालेल्या नुकसानीचे तात्काळ महसूल प्रशासनाने पंचनामे करावेत अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
माझे नाव राजेंद्र महादसिंग गिरासे, मुक्काम पोस्ट जावदा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. माझ्या काल परवा दोन दिवसापा दोन तीन दिवसापासून वादळी वाऱ्याच्या पावसामुळे माझ्या केळीचे नुकसान झालेलं आहे. तरी साधारणतः तेराशे ते चौदाशे झाडाचे नुकसान झालेलं आहे. हातातोंडाशी आलेला झा घास नि हिरून घेतला, म्हणून शासनाने आजपर्यंत काही दखल घेतली नाही. तरी मी शासनाला सांगतो की दखल घ्यावी याची. पंचनामाला कुठल्याच व्यक्ती साधारण आलेला नाही इथपर्यंत शेतात.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.